नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ओवी हॉलमध्ये शांतपणे अभ्यास करत असते आणि ऐश्वर्या आता किचनमधनं तिच्या रूममध्ये चाललेली असताना तिचं लक्ष ओवीकडे जातं. आता ऐश्वर्या स्वतःशीच म्हणत असते की जानकी, तू मला म्हणाली होतीस की या किचनच्या आतमध्ये पण येऊ नको, पण मात्र तू केलेला पदार्थ बिघडवायला मला किचनच्या आतमध्ये येण्याची सुद्धा गरज नाही पडणार. आणि तुला माहीत नसेल पण एवढी हुशारी आहे या ऐश्वर्याकडे, कारण अजूनपर्यंत ना तुम्हाला पुरतं ओळखलंच नाहीये. असं समज की माझ्या हातामध्ये इथल्या माणसांचे रिमोट कंट्रोल आहे. सो आता सुरुवात तुझ्यापासूनच करते. आता पुढच्या काही वेळामध्ये तू किचनमधून बाहेर पिळून घरभर कशी भिरभिरत असशील बघ. आणि ऐश्वर्या हा सगळा विचार करता तिच्या प्लॅनप्रमाणे तिकडनं लगेच तयारीला लागते. त्याच्यानंतर ऐश्वर्या तिथे टेबलवरती ठेवलेला ओवीचा बॉल घेते आणि हळुवारपणे ओवीच्या मागे येऊन तो बॉल ओवीच्या समोर फेकून देते, जेणेकरून ओवी तिकडनं उठावी आणि तो बॉल घेऊन परत यावी. तसा ऐश्वर्या प्लॅन करते, ओवी उठते, तो बॉल घेण्यासाठी जाते, तर ऐश्वर्या लगेच ओवीची कंपास बॉक्स चोरट्यासारखी पळवून नेते. इकडे ओवी लगेच अभ्यास करण्यासाठी येऊन बसते आणि तिला तिच्या कंपास बॉक्सची गरज पडते. त्याच्यामुळे ओवी लगेच इकडे तिकडे कंपास शोधायला लागते आणि विचार करू लागते, मी तर इथेच ठेवली होती, कुठे गेली? आता इकडे जानकी किचनमध्ये असते आणि भाजीमध्ये मीठ टाकायला लागते. तेवढ्यातच लगेच जानकीला ओवीचा आवाज येतो की आई, माझी कंपास बॉक्स पाहिली का? पण मात्र जानकी मीठ टाकतच नाही. तशीच ओवीला म्हणू लागते, अगं ओवी तिथेच असेल ना, बघ ना जरा शोध, तिथेच शोध, मिळेल तुला. पण मात्र ओवीची खूपच चिडचिड होत असते आणि ती जानकीला म्हणत असते, अगं आई ये ना लवकर, मला दे ना सापडून, सापडतच नाहीये. जानकी मीठ टाकायचं सोडून देते आणि आता इकडे ओवीकडे येते. त्याच्यानंतर जानकीसुद्धा आता इकडे ओवीकडे येते आणि कंपास बॉक्स शोधू लागते. जानकी म्हणत असते, तू इकडे तिकडे शोध ना जरा, सापडेल बघ. पण मात्र जानकी शोधायला लागते, तेवढ्यात तिला स्वयंपाकाची आठवण होते आणि जानकी आता ओवीला म्हणत असते की हो मी तुला नंतर शोधून देते, मला आता स्वयंपाक करायचा आहे. पण मात्र ओवीला कंपास बॉक्सची गरज असते, त्याच्यामुळे ती तिच्या आईला थांबवत म्हणत असते की आई मला सुद्धा अभ्यास करायचा आहे, तू दे ना गं शोधून. आता ओवीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर जानकी आणि ओवी दोघीसुद्धा कंपास शोधायला लागतात. इकडे ऐश्वर्या मात्र चोरून चोरून त्यांचा सगळा तो प्रकार पाहत असते. जानकी आता वरती रूममध्ये बघण्यासाठी जाते. तर मग आता इकडे ऐश्वर्या ते सगळं पाहते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, पहिली विकेट तर दिली, आता दुसरी देऊयात. इकडे ऐश्वर्या गुलाबदादाकडे बागेमध्ये येते आणि एक रोप घेऊन आलेली असते आणि म्हणते की मला हे रोप लावायचं आहे, कुठे लावू? गुलाबदादा म्हणत असतात की कुठेही लावा आणि गुलाबदादा तिला लावण्यासाठी कुंडीसुद्धा शोधून देतात. तर ऐश्वर्या त्याच्यामध्ये रोप लावू लागते, पण मात्र ऐश्वर्याचा इथे वेगळाच काहीतरी हेतू असतो. ऐश्वर्या तिचे हात चिखलाने भरवते आणि म्हणते, अरे देवा. तर मग गुलाबदादा आश्चर्याने विचारतात की काय झालं? तर जानकी सांगू लागते, अहो गुलाबदादा काय माहिती का, जानकी वहिनीनी वालाचं धिरडं ठेवले शिजत, म्हणजे त्याच्यात मीठ टाकायचे आणि आता मी कसं मीठ टाकू ना, म्हणजे माझ्या हात सगळे भरलेत. तर गुलाबदादा म्हणत असतात की मी तुमच्या हातावरती पाणी ओतू का?
पण याच्यावरती ऐश्वर्याचा वेगळाच हेतू असतो. त्याच्यामुळे ऐश्वर्या आता गुलाबदादाला म्हणत असते, नाही नाही हो, असं वरचेवर धुवून नाही होणार, म्हणजे नखात पण माती गेली आहे ना, पाहुणे पण येणार आहेत परत, तुम्ही जा आणि त्याच्यामध्ये मीठ टाका ना, परत काही कमी जास्त नको व्हायला. गुलाबदादासुद्धा हसत ऐश्वर्याला म्हणतात की तुम्ही काही काळजी नका करू, मी जातो आणि मीठ टाकतो. त्याच्यानंतर ऐश्वर्या फक्त गुलाबदादाला सांगते की फक्त एक चमचा मीठ घाला आणि त्याच्यानंतर गुलाबदादा लगेच किचनमध्ये मीठ घालण्यासाठी निघून जातात. आता ऐश्वर्याचं काम झाल्यानंतर ऐश्वर्या लगेच तिकडनं निघून जाते. मग आता त्यानंतर तिकडे रूममध्ये सारंगकडे येते आणि सारंगला पाहता विचार करते आता तिसरी विकेट टाकण्याची वेळ. मग त्याच्यानंतर सारंग खूपच छान तयार झालेला असतो. ऐश्वर्या लगेच सारंगला हरभऱ्याच्या झाडावरती चढवून देत म्हणते, अरे वा किती छान दिसताय तुम्ही. तर सारंग म्हणत असतो, ते इम्प्रेस करायचंय ना म्हणून मुद्दामून तयार झालोय. आता ऐश्वर्या लगेच नाटकं करत म्हणू लागते की मी ते बागेमध्ये गेले होते कारण तुम्हाला झाडं खूप आवडतात ना, म्हणून मी एक रोप लावलं. आणि ऐश्वर्या असं दाखवत असते की जणू काय तिचे हात खूप भरलेत आणि ती खूप काम केलंय. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या मुद्दामुळेच त्याच्या हाताला लागलेली ती माती चेहऱ्याला लावून घेते आणि ती चेहऱ्याला लागलेली माती सारंगला पुसायला लावते. सारंगसुद्धा ऐश्वर्याच्या चेहऱ्याला लागलेली माती पुसतो आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या तिच्या मेन पॉईंटवरती येते आणि सारंगला म्हणते, ते काय माहिती का, मला जानकी वहिनीने भाजीमध्ये मीठ टाकायला लावलं होतं आणि मी ते केलंच नाही आणि माझं बागेतलं कामसुद्धा अधुरंच राहिलं, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही माझी मदत करता का, प्लीज तेवढं भाजीमध्ये मीठ टाकून येता का. ऐश्वर्या आधी सारंगबरोबर गोड गोड बोलली आणि मग त्याच्यानंतर बरोबर तिच्या पॉईंटवरती येत तिचं काम करून घेतलं. आता या जानकीच्या नाटक्या बोलण्यावरती सारंगसुद्धा बोलतो आणि लगेच आता इकडे किचनमध्ये मीठ टाकण्यासाठी निघून जातो. जानकीने ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की आता किचनमध्ये येऊ नको, पण मात्र ऐश्वर्याने किचनमध्ये न येता तिचा बरोबर डाव साधलेला असतो. आता ऐश्वर्या रूममध्ये असताना ती स्वतःशीच विचार करत असते, काय गं ऐश्वर्या किती वाईट आहेस तू, जानकीच्या वालाच्या ढेरल्याला सुद्धा नजर लावलीस. इतिहास साक्षी आहे, मिठाने युद्ध घडवता सुद्धा येतं आणि जिंकता सुद्धा येतं. तर मग आता त्यानंतर ऐश्वर्या क ऐश्वर्याने कंपास बॉक्स अशी ठेवलेली असते की आता ती ओवीला लगेच सापडेल. मग त्यानंतर ओवीला कंपास बॉक्स सापडते आणि ओवी लगेच जानकीला आवाज देऊन बोलवून घेते की आई मला कंपास बॉक्स मिळाली. त्याच्यानंतर जानकी म्हणते की बरं ठीक आहे, कंपास बॉक्स मिळाली ना तर मग आता लगेच अभ्यासाला बस. तर ओवी लगेच अभ्यास करण्यासाठी निघून जाते. जानकी विचार करू लागते, ही ओवी पण ना हल्ली फारच गोष्टी विसरायला लागली आहे. बापाचं विसर्जन झाल्यानंतर एक शिकवणी आता हिचीसुद्धा घ्यावी लागणार आहे. जानकी आता इथे किचनमध्ये आलेली असते आणि तिने भाजीमध्ये मीठ टाकलेलं नसतं, त्याच्यामुळे आता ती एक चमचा मीठ घालते. म्हणजेच की जानकी, सारंग आणि गुलाबदादा यांनी तिघांनीसुद्धा एक एक चमचा मिळून तीन चमचा भाजीमध्ये मीठ घातलेलं असतं. जानकी मीठ बरोबर झालंय की नाही हे पाहण्यासाठी भाजीची टेस्ट घेते, पण मात्र भाजी आता तिला खूपच खारट लागते, तर जानकी आता विचार करू लागते की भाजी एवढी खारट कशी काय झाली, मी तर थोडंच मीठ टाकलं होतं. तर जानकीला आता समजतं की हे सगळं ऐश्वर्याचंच काहीतरी डाव असेल. जानकी आता विचार करू लागते, मी ऐश्वर्याची मदत नाकारली म्हणून आता ऐश्वर्याने माझं काम असं वाढवून ठेवलं. जानकी लगेच ऐश्वर्याला आवाज देऊन किचनमध्ये बोलून घेते. ऐश्वर्यासुद्धा लगेच जानकीचा आवाज ऐकल्यानंतर किचनमध्ये येते आणि ऐ- ऐश्वर्या लगेच भोळा चेहरा करत जानकीला विचारत असते की काय झालंय वहिनी. तर मग जानकी लगेच वैतागत ऐश्वर्याला म्हणू लागते, अगं तू पाहुण्यांना तरी त्रास देऊ नकोस, घरच्या माणसांना तर देतेच आहेस, पण पाहुण्यांना तरी सोड. ऐश्वर्या म्हणत असते, तुम्ही मला म्हणाले की किचनमध्ये येऊ नका, मी किचनमध्ये पायसुद्धा नाही टाकला. पण मात्र आता जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणू लागते की गप्प बस, वालाचं धिरडं इतकं खारट कसं झालं आणि त्याच्यामध्ये इतकं मीठ कसं काय झालं. ऐश्वर्या आता जानकीला म्हणत असते, अहो वहिनी तुमचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे बरं, तुम्ही मला म्हणालात की किचनमध्ये येऊ नको, मी किचनमध्ये आलेसुद्धा नाही, आता ते वालाचं धिरडं खारट कसं झालं मला काय माहिती असणार, मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. तर आता जानकी ऐश्वर्यावरती ओरडत म्हणत असते की हे बघ, तू खोटं बोलू नकोस, मी तुला पुरतं ओळखते, त्या धिरड्यामध्ये मीठ तूच घातलंयस. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे गुलाबदादा येतात आणि जानकीकडे कढीपत्ता देतात आणि मग आता त्याच्यानंतर गुलाबदादा जानकीला विचारतात की रश्श्यामध्ये मीठ बरोबर पडलंय ना. तर गुलाबदादा सांगतात, म्या टाकलं होतं चमचाभर, कसं झालंय. तर मग तेवढ्यातच लगेच तिथे सारंग येतो आणि सारंग म्हणू लागतो, अरे वा, चव घेण्यासाठी सगळेच जमले वाटतं, काळजी करू नकोस, आपलं बिरडं ना एकदम टेस्टी बनलं असणार, कारण रश्श्यामध्ये ना मीठ मी टाकलंय. म्हणजे आता जानकीला समजतं की रश्श्यामध्ये मीठ हे तिघांनी घातलंय. मग ऐश्वर्या लगेच नाटकं करत म्हणू लागते, अहो वहिनी मी तुम्हाला तेच सांगते की मी मीठ घातलंच नाहीये आणि तुम्ही मलाच काय ओरडताय. आता हे ऐकल्यानंतर जानकी तर आता डोक्यालाच हात मारून घेते. सारंग विचारतो काय झालंय वहिनी, तर जानकी सांगू लागते, सारंग भाऊजी नाही माहिती, पण मात्र खूप मोठा गडबड झाली आहे, काहीतरी कन्फ्युजन झालंय आणि वालाचं बिरडं हे खारट झालंय. वालाच्या बिरड्यामध्ये आपण तिघांनी मिळून इतकं मीठ घातलंय ना, ते इतकं खारट झालंय की खावत सुद्धा नाहीये. तर आता ऐश्वर्या लगेच म्हणते, अरे बापरे काय झालं हे, पाहुणे पण येतच असतील ना आता. तेवढ्यात लगेच तिथे कर्णिक साहेब म्हणजेच की ते पाहुणे सुद्धा येतात. कर्णिक साहेब म्हणत असतात, खूप ट्रॅफिक लागलं त्याच्यामुळे मला दणकून भूक लागली आहे, आता दर्शन बाप्पाचं घेतो आणि लगेच जेवणावर ताव मारतो. आता जानकीला सारंगला काय करावं काहीच समजत नसतं. आता ऋषिकेश जानकीला आणि सारंगला आवाज देत असतो. तर जानकी लगेच सारंगला म्हणते, ऋषिकेश बोलवतायत, पाहुणे सुद्धा आले, तुम्ही व्हा पुढे, मी आले. तर ऐश्वर्या लगेच त्या पाहुण्यांसाठी जानकीच्या सांगण्यानुसार पाणी घेऊन जाते. ऋषिकेश लगेच ऐश्वर्याची ओळख करून देतो की सारंगची बायको म्हणून आणि ऐश्वर्यासुद्धा हाय हॅलो बोलते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला आवाज देऊन बोलवून घेतो आणि जानकीची आणि ओवीची सुद्धा ओळख करून देतो. त्याच्यानंतर ते कर्णिक साहेब सारंगला म्हणत असतात, सारंग मी तुमच्याबद्दल ऋषिकेशकडनं खूप ऐकलंय. आणि कर्णिक साहेब विचारत असतात की गेल्या वेळी सेमिनारला येताना तुमचा ॲक्सिडेंट झाला होता ना, कशी आता तुमची तब्येत? याच्यावरती सारंग सांगतो की हो बरी आहे. आता त्याच्यानंतर सारंग कर्णिक साहेबांच्या जवळ येऊन बसतो आणि त्यांना म्हणू लागतो, कसं आहे, ॲक्सिडेंटच्या वेळी माझी कॉन्फरन्स मिस झाली, पण आता नाही मी राग मागे राहणार. यापुढच्या सगळ्या कॉन्फरन्स मी स्वतः अटेंड करेन आणि चांगलं काम करून दाखवेल. मग आता सारंगचं हे सगळं बोलणं पाहता कर्णिक साहेब म्हणतात, एकदम मस्त, कारण आता तुम्ही ऋषिकेशचे भाऊ शोभता. त्याच्यानंतर आता कर्णिक साहेब बाप्पाच्या दर्शनासाठी येतात आणि सारंगसुद्धा तिथे त्यांच्याबरोबर जातो. तर आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी एकदा का आमची जेवणं झाली ना तर आम्ही पुढच्या कामाच्या गोष्टी करू आणि स्वयंपाक तू केलाय म्हटल्यानंतर ते बरोबर खुश होणार याची मला खात्री आहे. आणि ऋषिकेशसुद्धा तिकडनं निघून जातो. आता ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता जानकीला नेमकं त्याला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच जानकीला म्हणू लागते, पोटाचा पासवर्ड हा मनातून जातो आणि मनाची सगळ्यात गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे चव. पण तुमचं बिरडं तर बिघडलं, काय करणार आहे आता तुम्ही? ऐश्वर्या म्हणत असते, असं बघू नका माझ्याकडे प्रेमाने, कारण मी तिथे हातही लावला नाही आणि किचनमध्ये पायसुद्धा टाकलेला नाही आहे. आता तुमचं ते खारट झालेलं बिरडं खाऊन आपल्या घरामध्ये आलेले गेस्ट परत घरामध्ये पाय ठेवतील की नाही काय माहिती. ऐश्वर्या आता जानकीला किचनमध्ये जायला सांगते आणि तिला म्हणते, जाओ लगे रहो. जानकी लगेच इकडे किचनमध्ये निघून जाते, पण मात्र ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल झाला, त्याच्यामुळे तिला तर खूपच हसू येत असतं. आता त्याच्यानंतर ते तिघेही जेवण करण्यासाठी बसतात आणि ते ताटामध्ये वालाचं बिरडं नसतं, त्याच्यामुळे ऋषिकेश जानकीला म्हणतो, तू वालाचं बिरडं नाही वाढलं? तर जानकी म्हणते, हो हो वाढते ना, आणि ती किचनमध्ये निघून जाते. आता जानकी वालाचं बिरडं वाढू लागते. ते सगळं पाहता कर्णिक साहेब खूपच खुश होतात. इकडे सारंगला आता प्रश्न पडतो की नेमकी वहिनीने काय केलं असेल, ही तर वालाचं बिरडं वाढतीये. कर्णिक साहेब आता त्याच्या बिरड्याचा एक घास खातात आणि म्हणतात की एक घास खाल्ला आणि तुम्ही तर मला माझ्या आजोळीच नेलं, खूप छान झालंय खरंच. आता जानकीचं असं कौतुक होताना पाहता ऐश्वर्याला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. तिला असं वाटतं की हे सगळं काय चमत्कार झाला. कर्णिक साहेब आता जेवणावरती तुटून पडतात आणि जेवणावरती ताव मारत असतात. इकडे आता ऐश्वर्याचं तर थोबाडच पडलेलं असतं आणि जानकी आता हसत असते, कारण जानकी ऐश्वर्याकडे आश्चर्याने पाहत असते आणि ऐश्वर्याला देखील चांगलाच मोठा प्रश्न पडलेला असतो की हे सगळं झालं कसं. ऐश्वर्या इकडे किचनमध्ये येते आणि ते बिरडं पाहते, तर ते तेच बिरडं असतं. ऐश्वर्या विचार करत असते, हे तर तेच बिरडं आहे, पण तिने इतक्या कमी वेळामध्ये हे ॲडजस्ट कसं केलं. तेवढ्यात जानकी लगेच ऐश्वर्याकडे येते आणि तिला सांगू लागते, म्हटलं होतं ना मी तुला, माणसामध्ये कॉन्फिडन्स असावा पण मात्र ओव्हर कॉन्फिडन्स नको. तुला काय वाटलं बिरड्यामध्ये असं मीठ घातलं, प्लॅनिंग केलं म्हणजे बिरडं खराब होईल का? नाही नाही गं, हा तुझा मोठा गैरसमज होता. तू कोण समजतेस गं मला? ऐश्वर्या मी गृहिणी आहे, सहा वर्षाचा संसार केलाय मी. अगं आम्ही गृहिणी बिघडलेला संसार सांभाळू शकतो, तर बिघडलेलं बिरडं काय चीज आहे? आता या बिरड्यामध्ये पडलेलं मीठ काय काढता येत नाही, पण मात्र आम्ही हा रस्ता दुरुस्त नाही करू शकत, इतकं हलक्यात घेतलं का तू आम्हाला?
हा जो मी उपाय केलाय ना तो मला काय प्रत्येक गृहिणीला माहिती आहे. म्हणजेच की जानकीने त्या बिरडामध्ये पिठाचे गोळे करून घातलेले असतात, त्याने खारटपणा कमी होतो. जानकी आता म्हणत असते, ऐश्वर्या तुला पदार्थाची नाही तर तुला माझ्या घरातल्या सुखाची चव बिघडवायची आहे. आता जानकीने ऐश्वर्याला तर एकदम जशास तसं उत्तर दिलेलं असतं आणि तिला आता तोंडघशी पाडलेलं असतं. आता ऐश्वर्याचा सुद्धा चेहरा बिली मांजरीसारखा झालेला असतो. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी, ऋषिकेश, सारंग हे गणपतीच्या पूजेसाठी सयाजीरावांकडे आलेले असतात. तर सयाजीराव म्हणतात, अहो एका भावाचा मुलगा कोणीतरी उचलून नेला म्हणे. तर जानकीच्या लगेच डोक्यामध्ये टूप पेटते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणजे हा ऐश्वर्याचाच खूप मोठा डाव असतो आणि आता ऐश्वर्याला जानकीला डिरेक्ट घाव घालून कोरमडून पाडायचं असतं. जानकीला समजलेलं असतं ओवी गायब आहे आणि ती कुठेतरी गेली आहे. तर जानकी लगेच इकडे ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, तू जर माझ्या मुलीच्या केसाला जरी धक्का लागला ना मी तुला सोडणार नाही. आणि ऐश्वर्याच्या कानफडीत मारायला लागते. तेवढ्यात लगेच तिथे आई येतात आणि जानकीचा हात पकडत जानकीला सांगतात की ओवी बाहेर आहे. ओवी बाहेर येते आणि जानकीला म्हणू लागतात, जिच्यावरती तू हात उगारत होतीस ना त्याच बाईने आज गुंडांच्या तावडीतून ओवीला वाचवलंय. आई जानकीवरती चिडतात आणि जानकीला म्हणत असतात की तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती जानकी, आणि त्या रागातच तिकडनं निघून जातात. तर ऐश्वर्या लगेच जानकीला म्हणते की आता येते ना खेळामध्ये मजा. तर जानकी लगेच ऐश्वर्याचा हात पिरगळवते आणि तिला सांगते, माझ्या मुलीच्या जीवाशी खेळायला तुला मजा येते का? आता तुझा खेळ खंडोबा करायला मला वेळ नाही लागणार. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.